Mahayuti त भाजप पक्षश्रेष्ठींकडून मुख्यमंत्री शिंदेंना झुकतं माप मिळत असल्याचं चित्र आहे आणि यावरून भाजपमध्ये आता खदखद असल्याचं बोललं जातं. मेट्रो तीनचा उद्घाटन सोहळा ठाण्यामध्ये घेतल्यामुळे भाजपमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे आणि याच निमित्तानं शिंदे भव्य शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. तर नेमकं काय कारण आहे ते आपण बघतोय नाराजीचं. मेट्रो तीनच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ठाण्यामध्ये घेण्यात आलाय. ठाणा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा, फडणवीसांनी प्रकल्प मार्गी लावला, मात्र क्रेडिट शिंदेंना मिळत असल्याचं दिसतंय. त्यामुळे देखील भाजप नाराज असण्याची शक्यता आहे. महामंडळांवर शिंदेंच्याच शिलेदारांना संधी मिळाल्याचं देखील आपण पाहिलंय. ठाण्यात भाजपला हव्या असलेल्या जागांवरही शिंदेंचाच दावा आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांना केवळ त्याग आणि कामाचे धडे दिले जातात, त्यामुळे भाजपमध्ये नाराजी पसरल्याचं दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.